अंधविश्वास हे दुसरे काही नसून तो तुमच्या मूर्खपणाचा अंतिम बिंदू असतो. विज्ञान आणि अध्यात्म, विज्ञान आणि धर्म. कदाचित तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल. कोपर्निकस, गॅलिलिओ आणि अन्य महान शास्त्रज्ञांच्या काळात वैज्ञानिक शोध हा धार्मिक श्रद्धेच्या अतिशय विरोधात होता. तुम्ही एका गोष्टीबाबत शंका घेऊ शकत असाल तर अन्य अनेक गोष्टींबाबत सुद्धा घेऊ शकाल. त्यामुळे धर्म वैज्ञानिक शोधाच्या विरोधात जोरदारपणे लढला. आता बदला घ्यायची वेळ आली आहे. ते कसे? काही अतिशय छान आध्यात्मिक शोध पुढे येत आहे आणि आता विज्ञान त्याचे पुरावे मागत आहे. आधी धर्म विज्ञानाकडून पुरावे मागत असे, आता विज्ञान आध्यात्मिक दृष्टिकोनाचे पुरावे मागत आहे. त्यात काही गैर नाही. आध्यात्मिक अनुभव हा शब्दच आत्म्याबाबत असल्याने तो इतका सूक्ष्म, तरल असतो की तुम्ही कधी मोजू शकणार नाही. पण हे नक्की की आध्यात्मिक अनुभव चेतासंस्थेवर परिणाम घडवतात आणि ते झालेले परिणाम मोजता येतात. पण आध्यात्मिक अनुभव मात्र मोजता येत नाही. त्याचे मोजमाप अप्रत्यक्षपणे असते. जेव्हा पंधरा सोळा वर्षाच्या मुलांबरोबर बोलण्याचा योग येतो तेव्हा त्यांना स्फूर्ती देणे अवघड असते. पण आम्ही त्यांना म्हणतो, पहा, प्रयत्न करा, फक्त डोळे मिटा आणि तुम्हाला हवे तसे हव्या त्या पद्धतीने ध्यान करा. घरी दहा मिनिटे प्रयोग करा. त्यांना प्रयोग करू द्या. पुढील प्रयोग म्हणून तुम्ही तुमच्या आईला ध्यान कसे करायचे हे विचारा. तिला माहीत नसेल तर तुमच्या शेजाऱ्याला, वडिलांना विचारा किंवा गुगलवर किंवा अन्य कोठेही शोधा. ध्यानाचा वेगवेगळ्या पद्धतीने प्रयोग करा. मग मी तुम्हाला अजून एक पद्धत सांगतो. हृदयाच्या अस्तित्वावर आत ईश्वरीय प्रकाश आधीच उपलब्ध असल्याचा अनुभव घेत ध्यान करा आणि मग शेवटची पायरी म्हणून मी त्यांना योगिक संप्रेषणासह ध्यान करायला सांगतो. याला संस्कृत शब्द प्राणाहुती असा आहे. तुम्ही त्याचा अनुभव घेऊ शकता. प्राणाहुतीमुळे केवळ दहा मिनिटांमध्ये तुमची चेतना कशी बदलते हे तुम्ही पाहू शकता. आता तुम्हीच ठरवू शकता. तुम्हीच संशोधक बनता. तुमच्या हृदयाला प्रयोगशाळा बनवा आणि तुमच्या शास्त्रीय प्रयोगातून अनेक असे वेगळे सहा ते सात ध्यानाचे प्रकार अभ्यासून पहा. कोणते ध्यान सर्वात प्रभावी आहे आणि माझ्यामध्ये बदल करायला मदत करत आहे, माझी आंतरिक अवस्था चेतनेचा विस्तार करायला मदत करते आहे ते पहा. हे सर्व काही हृदयाबाबत असल्याने आपण याला हार्टफुलनेस ध्यान म्हणतो. यात दुसरे काही नसून सर्व काही हृदयाविषयीच आहे. रस्ता सोपा आहे. हार्टफुलनेस. तुम्ही कोणतीही गोष्ट हृदयापासून करा. पहा, आपण ध्यानापासून सुरुवात करूया. हृदयापासून केलेले ध्यान आपल्याला सर्व गोष्टी हृदयापासून करायला शिकवते. तुम्ही हृदयापासून स्वयंपाक करता, हृदयापासून संभाषण करता, नित्य व्यवहार आणि सर्व कामे हृदयापासून करता. अशा रीतीने तुम्ही प्रशिक्षित होत जाता. त्यामुळे जर तुम्ही ध्यानावस्थेमध्ये असाल तर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीने त्रस्त होत नाही. त्यामुळे आपण क्रियाशीलतेने ध्यान केले पाहिजे आणि नित्य कामामध्येही ध्यानमग्न अवस्थेत राहिले पाहिजे. ध्यान ही फक्त सुरुवात आहे, पण त्याची व्याप्ती नित्य जगण्यात व्हायला हवी, अन्यथा त्याला काही अर्थ नाही.